खांद्याला खांदा लावून या लढ्याचा निकाल लागेपर्यंत मी देखील या ठिकाणी ठामपणे तुमच्या सोबत असणार आहे. आपण सगळेजण ज्या प्रकारे परिश्रम घेत आहे त्या परिश्रमाबद्दल आपल्या सगळ्यांचं मी मनपूर्वक करतो. काल बीडमध्ये संघर्ष समिती बरोबर जे प्रशासनाला आडे कारखानदारांना वाटाघाटी कराव्या लागल्या आणि त्या वाटाघाटीतून यश पदरात पडलं, त्या यशामधली सगळ्यात मोठी गोष्ट जी शेतकऱ्यांची जिद्द आभाळा एवढी करण्याची ताकद त्यांनी जी निर्माण केली तिचं मोल मला पैशापेक्षा पण जास्त महत्वाचं आहे. त्याच्याबद्दल सगळ्यांचं अभिनंदन करतो. धन्यवाद.
सोनपेठ ट्वेंटी वन शुगर सायखेडा कारखाना सोनपेठ
धन्यवाद
पाहू शकता बेमुदत ठिय्या आंदोलन कारखान्यावर शेतकऱ्यांचं.
राजे साहेब. या ठिकाणी सरांनी खूपच मोलाचं मार्गदर्शन केलंय आणि एक आगळं वेगळं आंदोलन शेतकऱ्याचं स्वतःच आंदोलन आहे. कोणती कोणताही शेतकरी म्हणला नाही ज्या ज्या गावात गेलो ज्यांच्या ज्यांच्या तोडी चालू होत्या ज्या बाजूने आम्हाला सांगितलंय की बाबा ना तीन हजार रुपये पहिली उचल घेतल्याशिवाय या दोन्ही जिल्ह्यातला शेतकरी स्वतःहून कोयता लावणार नाही.
सोनपेठ ट्वेंटी वन शुगर सायखेडा कारखाना पाहू शकता सध्या तुम्ही एक दिशेमध्ये जात सोमवारी आंदोलन चालू आहे शेतकऱ्यांचं.
म्हणजे हे आंदोलन हे बुडातून चालू झालेलं आहे आणि स्वतः शेतकऱ्यांनी चालू केलेले आहे. त्यामध्ये संघटनेचं नेतृत्व काय, यांचं नेतृत्व काय, सर्व संघटना सर्व एकच आहेत, तुम्ही आम्ही एक आहे.
शेतकरी मोठ्या संख्येने शेतकऱ्यांचं ठिय्या आंदोलन.
आणि म्हणून यानंतर बडे सर,
उपस्थित असलेल्या सर्व आंदोलन करता करताना नम्र विनंती आहे की आता आपल्याला पुढील दिशा ठरवण्यासाठी ज्या बीड जिल्ह्याला जे आपलं यश हे आपण या चळवळीच्या आंदोलनाच्या जोरावरती या ठिकाणी मिळवलंय, तेच यश आपलं जोपर्यंत या परभणीमध्ये बी जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत तिथून आपण माग एक इंचही हटणार नाहीत हा आपण पवित्रा घेतलेला आहे. आणि म्हणून पुढची दिशा ठरवण्यासाठी आपण काय करायला पाहिजे यासाठी किसान सभेचे कॉम्रेड अजित नवले, कॉम्रेड उमेश देशमुख आणि कॉम्रेड अजय बुरांडे हे या ठिकाणी येणार आहेत. तरी कुणीही या ठिकाणी आजूबाजूला जे थांबले असतील तर या ठिकाणी एक दहा मिनिटांमध्ये येण्याची कृपा करावी. अगदी दहा मिनिटांमध्ये येऊन आपल्याला पुढची दिशा या आंदोलनाची कशी असेल हे आपण ठरवूया.
थोडा माझा मुद्दा राहिलाय. या ठिकाणी दोन्ही जिल्ह्यातील आलेले शेतकरी आपणास एक विनंती आहे, कोणाच्या भूलतापाला बळी पडायचं नाही. गावाकडे गेल्यावर एकच सांगायचं, थोडी कळ काढा, आपण तीन हजार रुपये पहिली उचल घेतल्याशिवाय ऊस चालू करायचा नाही. चार दोन दिवस इकडे तिकडे गेले काहीही फरक पडत नाही, असा संदेश आपल्याला आपले जेवढे जवळचे माणसं आहेत त्यांना द्यायचा. यानंतर बडे सर.
या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व शेतकरी लढाऊ शेतकरी भावांचं या ठिकाणी युवा संघर्ष समितीच्या वतीनं पहिल्यांदा हार्दिक स्वागत. या ठिकाणी कुणी आपलं मत व्यक्त करणार असतील तर त्यांनी या माईक जवळ यावं आणि आपली मतं या ठिकाणी व्यक्त करावी, ही संधी आहे सर्वांना. भावानो, हा ऊस उत्पादक शेतकरी संघर्ष समितीचा हा लढा काल या ठिकाणी कार्यकर्त्यांनी सांगितलं की एका गुराळापासून, माजलगाव तालुक्यातल्या गुराळाच्या भावापासून जो सुरू झाला, एक ठिणगी पडली एका गुराळाच्या आंदोलनातून आणि त्यातून या ठिकाणी हा वनवा पेटत चाललेला आहे. संबंध या ठिकाणी बीड जिल्हाभर हा वनवा पेटला. मग गुराळाचं हे आंदोलन या ठिकाणी माजलगाव कारखाना असो, छत्रपती असो किंवा महेश कारखाना असो किंवा त्यानंतर मग सगळे सर्व दूर हे आंदोलन पसरत गेलं. विशेष करून या आंदोलनामध्ये एक महत्वाची बाब आहे की ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी या वेळेला फार मोठा उत्साहानं सहभाग घेतलेला आहे. त्यांनी स्वतःहून ऊसतोडी बंद केल्या. त्याचबरोबर या ठिकाणी जे वाहन मालक होते त्यांनी वाहनं बंद केली. त्याचबरोबर ऊसतोड करणारे मजूर आहेत त्यांच्या संघटनांनी सुद्धा आपल्या लढ्याला पाठिंबा दिला आणि या सगळ्याचा एकत्रित परिणाम एक वातावरण तयार झालं. आणि बघता बघता काही ठिकाणी मग काही आंदोलकांना थोडस आक्रमकही काही ठिकाणी भूमिका घ्यावी लागली की जे लोक यातूनही काही चोर वाटा करत होते त्यांचे वाहन अडवण्यात आले. जागोजागी तरुण कार्यकर्त्यांनी हवा सोडण्याचा कार्यक्रम केला वाहनांचा आणि मग त्याचा धाक बसला. मग मात्र शेतकऱ्यांनी वाहन रस्त्यावर आणणं बंद केलं. वाहन मालकाचं त्यात नुकसान होतंय प्रचंड. मालकांनी आता रस्त्यावर वाहनं बंद केली. परिणाम असा झाला की कारखाने व्हायला सुरुवात झाली. पहिल्यांदा महेश कारखाना असेल, छत्रपती असेल, या ठिकाणी लोकनेते सुंदरराव असेल, हे सगळे कारखाने मोकळे झाले. आणि मग त्यातच संघटनेची बैठक झाली. या ठिकाणी आपल्या परिसरात सुद्धा एक महत्वाचे शिलेदार म्हणून, मावळे म्हणून या ठिकाणी पिंपरीचे कार्यकर्ते असतील, लक्ष्मणतात्या पौळ असतील, प्रभाकरराव पौळ असतील, वसंतराव राठोड असतील, या ठिकाणी दत्ता गव्हाणे असतील, यांच्यासारखे अनेक सर्वांची नावं मला घेता येणार नाही त्या ठिकाणी. या सगळ्यांनी पुढाकार घेतला. या सर्वांनी, आमचे सिरसाळचे माजी सरपंच रघुनाथराव देशमुख असतील, या सर्वांनी पुढाकार घेतला आणि यातून एक आंदोलन या परिसरामध्ये, सिरसाळा परिसरात या ठिकाणी पेटलं.
पलीकडे अगोदरच या ठिकाणी माजलगाव परिसरात भरपूर असे कार्यकर्त्यांनी तिकडं या ठिकाणी रान पेटवलेलं होतं आणि म्हणून इकडा भाग या कार्यकर्त्यांनी पेटवला.
पाहू शकता सध्याचं लाईव्ह सोनपेठ तालुक्यामध्ये ट्वेंटी वन शुगर सायखेडा कारखाना शेतकऱ्यांचं आंदोलन, आज आंदोलनाचा तिसरा दिवस ऊसाच्या भाववाढीसाठी हे जे आंदोलन चाललं तुम्ही पाहू शकता.
आंदोलनाची व्याप्ती वाढत गेली. या ठिकाणी सर्वांना मार्गदर्शन करणारे आमचे ॲडव्होकेट अजय बुरांडे यांनी सतत या सगळ्याशी संपर्क ठेवून हे आंदोलनाची ज्योत कशी वाढवता येईल, पेटवता येईल हा सारखा सतत प्रयत्न ठेवला आणि त्यातून एका एका दिवशी ठरलं की आपण सर्वच कारखान्याला भेटी द्यायच्या आणि एकदाच पन्नास वाहनं शेतकऱ्यांचे या ठिकाणी शेती उत्पादक शेतकऱ्यांची वाहनं निघाली.
सध्याचा हे तिसरा दिवस आहे उपोषणाचा सध्याचा.
या ठिकाणी पहिल्यांदा सायखेडा असेल, या ठिकाणी ओंकारेश्वर असेल, वाघाळ्याचा कारखाना असेल, या ठिकाणी आपल्या बजरंग बाप्पा सोनवणीचा कारखाना असेल, माऊली गंगा कारखाना केजचा असेल, या सगळ्या बीडच्या इतिहासात पहिल्यांदा असं शिष्टमंडळ या ठिकाणी या आंदोलनामध्ये दिसलं आणि लोकांनी ते पाहिलं सगळ्या फेसबुकवर, सगळ्या मीडियावर आणि मग बीड जिल्ह्यात एक वातावरण तयार झालं की आता सगळं आंदोलन पेटलेलं आहे, वातावरण निर्मिती झाली की कारखानदार मात्र आपल्या निवडणुकीमध्ये या ठिकाणी दंग होते. निवडणुका काल संपल्या आणि निवडणुका संपल्यावर मात्र यांचे हातपाय गळाले. एकीकडे निवडणुकीतून हातपाय गळालेले होते, दुसरीकडे इकडं नोकेन कारखाने चार चार दिवसांना होते आणि म्हणून त्यांनी रात्री आपल्या युवा संघर्ष समितीला बोलावलं आणि या बैठकीमध्ये या ठिकाणी मान्यवर या लढा लढ्याचा अनुभव असणारे डॉक्टर अजित नवले, या ठिकाणी कॉम्रेड उमेश देशमुख असे मान्यवर सांगली जिल्ह्यातले लढ्या घेतलेले अनुभवी माणसं होते आणि मग यांच्या नेतृत्वामध्ये युवा संघर्ष समितीच्या सर्व कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत या ठिकाणी जी काही बोलणी झाली त्या बोलणीमध्ये आपण बावीसशे वरून चोवीसशे पर्यंतच फक्त देणारे हे साखर कारखाने प्रकाशदादा सारखे माणसं बनत होते की आम्हाला चोवीसशेच्या परवडत नाही, आम्हाला वाटलं तर आम्ही कारखाने बंद करू अशा पद्धतीची भाषा करणारे, शेतकऱ्याच्या आंदोलनात फूट पाडणारे अशा प्रकारचे साखर कारखानदार सुद्धा या ठिकाणी नमले. शेतकऱ्यांची जिथं जिथं एकजूट होते तेव्हा असा इतिहास आहे की जे जे लढे शेतकऱ्यांनी आजपर्यंत दिले त्या लढ्यामध्ये शेतकऱ्याची एकजूट जेव्हा जेव्हा होते तेव्हा समोरचा कितीही मान्यवर असो, कितीही मातबर असो, तो या ठिकाणी पराभूत होतो आणि हाच सिद्धांत इथंही लागू होणार आहे. इथं सुद्धा या ठिकाणी सायखेड्याच्या या भूमीवर सुद्धा हे आंदोलन चालू आहे, तेव्हा इथं सुद्धा शेतकऱ्याला न्याय मिळणार आहे. इथंही आपण तीन हजाराच्या जवळपास भाव घेऊया, पहिली उचल घेऊया हा निश्चय आहे आणि त्या दिशेने आपलं आंदोलन चालू आहे. या आंदोलनामध्ये या ठिकाणी सर्वांनी अजून जास्तीत जास्त या ठिकाणी सक्रिय सहभाग घ्यावा. शेतकऱ्यांनी ऊसतोड या ठिकाणी पूर्णपणे रोखावी, बंद करावी, ते दोन दिवस कळ सोसावे आणि आपल्या सहभागी व्हावं.
हा लढा हा सगळ्या शेतकऱ्यांच्या हिताचा आहे. आता आपण हिशोब साधारण जर केला, चोवीसशे वरून डायरेक्ट अठ्ठावीसशे पर्यंत प्रकाशाचा कारखाना आलाय. म्हणजे बावीसशे रुपये उचल देणार होते पहिली फक्त, आणि आता अठ्ठावीसशे वर आले, म्हणजे जवळपास सहाशे रुपये टनीला जर भाव वाढला तर आपला प्रत्येक शेतकऱ्यांचा हजारो रुपयाचा फायदा झालेला आहे. एकूण कारखान्याचा हिशोब काढला तर चाळीस.